नमस्कार ताई.
नमस्कार.
आपले संजय भाऊ आता ह्या इलेक्शनमध्ये उभे आहेत. तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहीत आहे की आता त्यांची ही जी पाचव्यांदा त्यांची ते आता इलेक्शन लढत आहे आणि चार वर्षात त्यांचे जे टर्म झाल्यानंतर त्यांचे जे कार्य झा- आहे, आपण ते सगळ्यांनी कार्य पाहिलेले आहेत आणि त्या कार्याच्याच माध्यमातून आज पाच पाचव्यांदा ते उभे राहत आहे.
हो.
निश्चितच त्यांना मंत्रिपद हे मिळणार आहे.
हो.
हो.
बरं, त्यांनी याच्यापूर्वी केलेले जे काम आहेत त्या कामाबाबतीत तुमची काही शंका?
आम्हाला लाडली बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे.
अच्छा अच्छा.
आणि तो लाभ आम्हाला मिळणार आणि भाजप हे हे कमळ हे येणार असं आम्हाला
अच्छा अच्छा.
संजय मंत्री संजय मंत्री होणार
वाटतं.
नक्कीच शंभर टक्के वाढ. बरं, आता एक ज्याप्रमाणे बी जे पीने तुमच्या खात्यामध्ये पहिल्यांदा कोणत्याही प्रकारचं आश्वासन न देता तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकले, तुम्हाला भांडीसुद्धा मिळालेले आहेत,
आणि पूर्ण पाठिंबा आहे आमचा.
हो.
हो.
मिळाले, त्याचा सुद्धा लाभ मिळालेला आहे. आणि कोणत्याही प्रकारचं तुम्हाला आमिष किंवा काही असं काही दिलं होतं काय की तुम्ही आम्हाला मतदान द्या, नंतर तुम्हाला मी अं, करता नंतर तुमच्या खात्यात पैसे टाकू,
नाही नाही
नाही,
असं काय?
नाही नाही नाही.
तसं नव्हतं.
अशाच प्रकारची योजना इतर पक्षांनी सुद्धा आणलेली आहे, मात्र त्या पक्षांनी ती पूर्ण केलेली आहे का? इतर तीन राज्यांमध्ये त्यांचं जे शासन आहे त्या शासनाच्या अ, काळामध्ये त्यांनी ज्या घोषणा केल्या होत्या त्यांना कोणत्याच प्रकारचा लाभ मिळाला नाही. मग आता तुम्ही त्यांच्या योजनेवर तुम्ही बळी पडणार आहे का?
नाही.
जर समजा त्यांनी म्हटलं की तुम्हाला तीन हजार मिळतील, त्याच्यावर तुमचा विश्वास आहे का?
हं. नाही नाही, विश्वास नाही आमचा.
नाही.
कदाचित आपलेच सरकार तुम्हाला अ, सांगू इच्छितो की आज रोजी तुम्हाला पंधराशे मिळतात आणि पुढच्या टर्ममध्ये त्यांनी एकवीसशे सांगितले, एकवीसशेपेक्षा जास्त मिळण्याची शाश्वती हे त्यांनी घेतलेली आहे. मात्र जे सांगणार तेच करणार अशा प्रकारचं आपलं सरकार आहे आणि म्हणून तुम्हाला अ, आमच्या मतदार सं काही समजा मतदार लोक आहेत, त्या मतदार लोकांना तुम्ही काय सांगणार?
की बुवा भाजप हे आम्हा हे कमळ आम्हाला हे करणार आहे.
तुम्ही त्यांनाच मतदान
आम
मतदान करू.
करावं
हा, तुम्ही त्यांनाच मतदान करावं.
करा.
आणि तुमचं सुद्धा मतदान कमळाच राहणार आहे.
त्यांनाच.
त्यांना भाऊ, संजू भाऊ, संजू भाऊला मंत्रिपद.
कमळालाच लागून द्या मत द्या.
मी सर्वांना सांगेल की कमळलाच वोट द्या.